नमस्कार, मी समर्थ कशाळकर. B News मध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. भोगावती नदीवरील पुलाचं बांधकाम संथगतीनं. नदीपात्रातील मुरूम येत्या 8 दिवसात काढा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्याचा ग्रामस्थांचा इशारा. दहावीचा निकाल 27 मे रोजी जाहीर होणार, शालेय शिक्षण मंत्र्यांची घोषणा. निकालाची तारीख बदलणार नाही याची जबाबदारी आता परीक्षा मंडळावर. Kolhapur आत आयोजित केलेल्या शासकीय आंबा महोत्सवाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. 4 दिवसात 30 लाखांची उलाढाल. राज्य सरकारनं सुरू केलेल्या टेलिमानस हेल्पलाईनवर गेल्या 1.5 वर्षात आले 70 हजारांपेक्षा अधिक कॉल्स. मानसिक आरोग्याच्या समस्या वाढत असल्याचं स्पष्ट. आणि चांदीच्या दरात विक्रमी उच्चांक. MCXवर चांदी पोहोचली 95 हजारांवर. लवकरच लाखाचा टप्पा गाठण्याची चिन्ह.